स्वरचित कवितेचं नाव आहे थांब_रविवार_येतोय ना. थांब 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 नको करू घाई, थांब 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 नको करू घाई, येणाऱ्या रविवारी कामं होतील सारी. सोमवार ते शनिवार समजून तर घेतलं, सोमवार ते शनिवार समजून तर घेतलं, रविवारचं स्वागत आनंदाने केलं. किती तुझी कामं थांबशील का जरा, किती तुझी कामं थांबशील का जरा, एकच रविवार मिळतो ना विश्रांतीला. होईल तेव्हा होऊ दे घाई उगाच कशाला, होईल तेव्हा होऊ दे घाई उगाच कशाला, पुढचा रविवार येईलच ना कामाला. स्वतःच करावं विसंबून न राहावं, स्वतःच करावं विसंबून न राहावं, आळीमिळी गुपचिळी समजून जगावं, आळीमिळी गुपचिळी समजून जगावं. धन्यवाद.